रक्तदान हे जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागलाय. याच अनुषंगाने तरुणाईमध्ये रक्तदानाचं महत्त्व रुजवणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगाने कैलासवासी प्रमोदभाई माळवदकर फाउंडेशनतर्फे रक्तदान तसेच आरोग्य तपासणी शिबिर कैलासवासी प्रमोद माळवदकर स्मृतिदिनानिमित्त आयोजित करण्यात आले होते. मनीष माळवदकर म्हणाले, रक्तदान ही आजच्या काळाची गरज आहे. अनेकदा वेळेवर रक्त मिळत नसल्याने मृत्यू होण्याच्या घटना कानावर येतात. त्यामुळे तरुणाईने अधिकाधिक रक्तदान करण्याचे आवाहन केले. शिबिरात जवळपास 137 पिशवी रक्तसंकलन करण्यात आले. आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांच्या डोळ्याची तपासणी करण्यात आली. फाउंडेशनतर्फे शस्त्रक्रिया देखील मोफत केली जाणार आहे.
प्रमोदभाई माळवदकर फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आम्ही सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक असे उपक्रम राबवतो. यंदा वर्षी त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त 27व्या स्मृतिदिनानिमित्त भव्य इथं रक्तदान शिबिर करण्यात, यात कमीत कमी 137 लोकांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर आम्ही डोळ्यांचे मोफत नेत्र तपासणी, डोळ्यांच्या आजारांचे ऑपरेशनचा खर्च उचलला. तसेच त्याबरोबर मागच्या वर्षी आम्ही साधारण अनाथांना, वृद्धाश्रम लोकांना संडासची बसायची चेअर, व्हीलचेअर तसेच खाद्यपदार्थ ह्या पदार्थांचे आम्ही वाटप केलेले आहे.
गेली अनेक वर्ष फाउंडेशन सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात काम करत आहे. तसेच अनाथ आश्रमांना देखील मदत करत आहे. यावेळी ओमकार रोमन, शुभम दुधाने, अविनाश शितोळे, अजय धनवडे, किरण राऊळ इत्यादी उपस्थित होते.
मी किरण प्रभाकर राऊळ. मी एक जवळजवळ 2 एक 3 वर्ष दर 3-3.5 महिन्यात रक्तदान करतो आणि प्रमोदभाई माळवदकरांच्या स्मरणार्थ जे रक्तदान शिबिर भरवलं जातं, त्याचं सातत्याने मी गेली 4 वर्ष रक्तदान करतो. हा शिबिर खूप खूप उत्कृष्ट प्रमाणे वाढत चाललेला आहे आणि लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे आणि रक्तदान करणं फार गरजेचं आहे. त्या तुमच्या बॉडीच्या दृष्टीने तुम्ही रक्तदान करा असं मी तुम्हाला सगळ्या लोकांना आवाहन करतो. धन्यवाद.
माझं नाव चिंतामणी विजय लडकत. मी राहिला कसबा पेठ, पुणे येथे आहे. हा अतिशय सुरेख असा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. कैलासवासी माननीय आपले स्वर्गीय प्रमोदभाई माळवदकर यांच्या 27व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त श्री मनीष भाऊ माळवदकर यांनी भरवलेले हे जे काही सुरेख असा सामाजिक बांधिलकी जोपासणारा कार्यक्रम आहे. गेले 2 ते 3 वर्षापासून ते जोपासतात आहेत. त्यामुळे इथे आजूबाजूच्या परिसरात अतिशय सुरेख असं वातावरण निर्माण झालेलं आहे. उद्याचं सर्वांचं लक्ष पूर्ण महाराष्ट्राचं सगळीकडे इलेक्शनकडं असलं तरी सगळीकडे पैसे वाटप हे वाटप चालू आहे. पण अशा ठिकाणी आमच्या इथे कसबा पेठेमध्ये पैसे वाटप न करता रक्त वाटप, रक्तदान हे अतिशय सुरेख असं कार्य इथं चालू आहे मनीष भाऊ माळवदकर यांच्यातर्फे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.